माझ्या आले तयार हे.
काय करता मित्रांनो, आता आपल्याला एकटीलाच राहायचं, करमत नाही. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात.
चला काढ.
त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार कर. नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई काय आपली दीदी नुसती शॉपिंगच करते, खायचं झोपायचं आणि शॉपिंग करायचं. बघा चालले आता, कुठं चालल्या का बघा.
बापा चल चल.
आता काल पण गेली, काल पण गेली, बराच वेळाने आली, चालली आज पण.
अरे, तुम्ही इथे आल्या आल्यानंतर तर टेन्शन जास्त आलं तुम्हाला.
स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा.
जाऊ दे परत.
पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
मला तुमची आठवण आली. मला ना तिकडे नाही, तुम्ही स्वतःची नीट काळजी घेत नाहीये.
बोललीस का काही? चालले आपली दिद्दूबाई, चालले दिद्दूबाई, चालले. दोन तीन दिवसांनी परत येणार आहे आपली दिद्दूबाई. अरे दोन तीन तासांनी असं मला म्हणायचं होतं. Bye bye आईचे. हा मित्रांनो, दुपार झाली. कोंबड्या कशा आपल्या गाईचं ते गाईच्या अंगावर चढून चढून खातात गोछड वगैरे. कोंबड्यामुळं गाया स्वच्छ पण राहतात. तुम्हाला दाखवते आता. आल्या सगळ्या इकडे. पहा किती ऊन आहे बघा. चार वाजलेले आहेत. असं असं झालंय वातावरण, थंडीचं वातावरण आहे, धुके पडतात. ब्रुनो ब्रुनो आपला फार स्ट्रिकली आहे. ब्रुनो ब्रुनोची आताशी झोप झाली. मी गेले तिकडे मिरच्या खुरपायला गेले होते, आपल्या दीदीचा फोन आला म्हणून मी आले. कोंबड्यांना पण खायला दिलं. सगळा वट्टा बघा ना कसं उकरतात कोंबड्या बघा. काय रे ब्रुनो, तू कोंबड्यांना काय बोलत नाही का? हां, त्यांची पोटं बघा ना फुटायला झालेत ते बघा ते गळ्याच्या खाली. तरी पण ते को कोंबडीचं आहे बघा, त्याला थंडी लागते बघा. ते कोंबडीचं पिल्लू सकाळपासून मी त्याला बघते. हे बघा, हे हे पाहे कशी थंडी वाजते बघा त्याला. तसंच चालते बोळच, थंडी वाजते त्याला. असं फ्रेशच नाही आहे तो, बसला तरी तसाच बसतो का काय आजारी काय कळतच नाही.
लांब जातात तिकडं तुरीमध्ये. मग अशी ओरडत होत्या. मी म्हटलं आलं का काय बाई आणि बोका बिका. काल आपलं एक बोकीने चांगलं असं ह्या काळ्या कोंबडीच्या पाशी हे लाल कोंबडी आहेत ना लाल, असंच एक कोंबडं नेलं बघा आपलं. हे बघा हे असं, हे बघा हे असलं मोठं पिल्लू नेलं चांगलं बोक्याने. त्याच्या मागं मी पार पडाले लिंबोणीच्या पलीकड, खरकट्या पा पाणी टाकायला गेले, हातात कडे होते, कडे घेऊनच पळाले बिना चपलीचं. पण ते <coughs> बोका हाती लागतो का? घुसला कुठल्या आळ्यात तर काही दिसलंच नाही, किती दगडं मारले आणि काय केले, बाहेरच नाही आला. ते बघा तिकडे कशी भांडणं करतात, ते बघा, ते बघा भांडणं, हे बघा त्यांचे भांडणं, हे बघा त्यांचे भांडणं. मारामारी, पिल्लं पिल्लं पण फार मारामारी करते. ह्या बिचारीची थंडीच निघत नाही अजून, का तब्येत नरम आहे काय माहिती. मारामारी करताना बघायला मजा येते. एखादा गरीब असला ना तर दुसरा त्याला ना उडून उडून मारतो आणि पळून पळून मारतात, पुढे गेले की परत मागं जातं. काही नाही केलं तरी मारतं. कसा प्रकृतीचा नियम आहे ना, मोठा प्राणी छोटा प्राण्याला दाबतो, पोटासाठी का होईना छोट्या प्राण्याला मारतात. सिंह म्हणा हे म्हणा, कसे प्राण्याला मारून खातात. आणि प्राण्यांचं जाऊ द्या, माणसांचं पण तेच आहे. श्रीमंत माणूस गरीबाला किती दाबतो, मोठा भाऊ छोट्या भावाला दाबतो, जरा श्रीमंती यायला पाहिजे बारक्या भावाकडे गरिबी असो, किंवा बारका भाऊ श्रीमंत असून मोठा भाऊ गरीब असो, कसं ना दाबतात एकामेकाला. तसंच हे बघा, हे ह्यांची मारामारी. हे बघ, हे बघ आता, हे बघ, हे बघ, हे किती आगाव आहे बघ. आता झाली बंद झाली यांची मारामारी. मला असा राग येतो ना, मी हुसकून लावते, पण ते परत शोधून शोधून काढतात अजून मारामारी करायला. वट्टा बघा, रोज सडा असतो पण एवढा वट्टा उकणला बघा ह्या कोंबड्यांनीच. काय त्यांना भेटतं काय माहिती उकरायला. ते बघा, ते तसं, ते बघा इथे टाकलेलं चाळ ते सोड खातात. मनाला बंड्यानी फार हे केलं बरं का, हुसकून लावलं. आता बघा आपला म हे बघा इथं बंडू. का रे प्रणव, मण्याला अजिबात बसून देत नाही कुठे. आ गाया वगैरे नेल्या मित्रांनो. आता आले मी मिरच्या खुरपून आले. साडेचारला पाचला गेले होते मिरच्या खुरपायला. आता पावणे सहा वाजले, दिवस मावळतीला गेलेला आहे. हा एवढी अंडी आपल्याला फेकून द्यायची, कारण का बरेच दिवस झाले, पंधरा वीस दिवस झाले फ्रीजमध्ये आहेत, म्हणून आता मी आपण फेकून देणार आहोत ही अंडी. दिवस गेला बरं का मावळतीला. पहा आपली ज्वारी संध्याकाळी पहा कशी सुकल्यासारखी वाटते, पानाच्या अशा पिपाण्या होतात वरती लेळवट्या, रोल होतो पानाचा रोल लांबलचक. दिवसात छान राहते गार, सकाळी दुपारपर्यंत, दुपारने असं होते पानं एकदम. आणि पावसाची गरज आहे, आता कधीच येतोय काय माहिती. हे बा अशी पानं अशी होतात ज्वारीचे, नंतर नंतर दुपारनंतर अशी सुकली जाते. आता जरा थोडं थोडं टवटवीत होईल आता हळूहळू, पण पाच सहा वाजेपर्यंत तर पाच वाजेपर्यंत तर असेच राहतात सुरकुतल्या सुरकुतल्या एकदम अशी. पहा आता आपले हातपाय धुवून फ्रेश होऊ.
शेतात काम करायचं म्हटल्यावर असंच. आता चहा वगैरे ठेवते. घरातच बसूशी वाटत नाही. आपली दिदी गेली तर करमतच नाही आहे. मी कधीच ते किती दिवस झाले तिकडं मागे गेली नाही बसायला, पण झोपले झोपच येत नाही, झोपच येत नाही. कसं तरी वाटत होतं एकदम असं, जास्त धडधड होतं एकदम असं काळजात दुखल्यासारखं. मग भांडी बिंडी घासली उठून. आज आपण घरं बिरं झाडत नाही आहे, अशीच ठेवायची डायरेक्ट उद्याच झाडायची. आणि मग तिकडे गेले बसायला शर्ट घालून, तिकडून पण आले वेळ भेटत चला म्हट शर्ट बिर्ट घातलेलं बरं असतं. फार काल मला काल फार थकले होते. चला ठीक आहे, आता थंड आहे वातावरण, एकदम थंड आहे, कूल कूल थंडीच्या दिवसामध्ये. आता चहा करते आपल्याला. काहीच करमत नाही, मनच लागत नाही, घरामध्ये बसूशीच वाटत नाही. मला आलीन गेले की असंच होतं बाई, मला फार त्रास होतो. पाणी आलं आपल्या वॉशरूममध्ये.
झालं पाहिजे असं ना.
आता आपल्याला हरिपाठाला जायचं आहे.
आधी असं कधीच नाही झालंय.
आता रात संध्याकाळच्या सहा वीस झालेत, पण ह्याच्यात काय माहिती ह्याच्यातमध्ये एकवीस झाले, सहा वाजून एकवीस मिनटं झालेली आहेत.
इतक्या वर्षांनी माझी मुलगी मला भेटलीये. असं कसं करेन मी?
हरिपाठाला चाललो आहोत आता.
पण गेले काही दिवस खूप कठीण होतंय माझ्यासाठी सगळं.
आता आम्हाला आमंत्रण आहे जेवणाचं. हरिपाठावरून आलं की मग तिकडे जायचं आपल्याला.
कशातच लक्ष नाही लागत आहे माझं.
पूजेची वेळ झालेली आहे. ब्रुनो कुठे गेला? ब्रुनोला शोधावा लागेल आपल्याला. हरिओम. मने भाई बघा कसा बसलाय. आता बंडू नाही म्हणून मण्याची मज्जा आहे बरं का. आता ब्रुनोने बाहेरनं पाहिलं नाही आणि आता काय त्याला असं बसून देतो. काय छान मन्या नाही आहे बाहेर काहीतरी, तो शिकारीच्या ह्याच्यामध्ये असेल, चिंचच्या बुडामध्ये सरडा बिरडा काहीतरी असेल, काहीतरी रोखून पाहतोय.
हॅलो, कुठं आहे? घरी का?
बघा हे बघा इथे दादागिरी, बघा दादागिरी. जाम ब्रुनो. चंद्र पहा कसा दिसतोय, हा चंद्रच आहे.
निघाना गेला, ठेव पुढं.
मित्रांनो आज आम्हाला आमंत्रण होतं तर आम्ही जेवायला गेलेलो आणि जेवण झालेलं आहे. बाहेर एवढी थंडी आहे ना, घरात आलं थंड वाटत नाही, थंडी वाटत नाही. मी स्वेटर काढले, गरम होते, पण बाहेर हवे फार हवा आहे, एकदम गारवा आहे असा.
खूप लकी आहात की तुमच्या मुलाने हेल्थ इन्शुरन्स आणि सर्व फॉर्मॅलिटीज वेळेत पूर्ण केल्या आहेत. आता तो
आणि ते कशा अंगणात बसतात बाहेर, आपण अंगणात बसतच नाही, आपला दरवाजा बंद असतो. पहा आपला दरवाजा कसा बंद आहे लगेच, आपला दरवाजा बंद असतो.
वेळच्या वेळेत
आपण अंगणात अंगण बिंगण काय नसतंय, सकाळी नसतं संध्याकाळी नसतं आपल्याला.
सगळं अवघड झालंय आयुष्य कसं सोपं झालंय.
सकाळी दरवाजा दरवाजा उघडा असतो तसा.
आता डोळ्यात चुलीचा धूर नाही, सिलेंडरच्या खर्चानं डोळ्यात पाणी नाही.
पोचली दीदी घरी. दीदी आता दीदीचा आत्ताच कॉल आलेला. तिला पंधरा वीस मिनटं झाली.
एलपीजीच्या सोडातही मोफत मिळाला.
आता साडे नऊ, नऊ पस्तीस झालेत.
महालक्ष्मी योजनेच्या तीन हजार रुपयांनी चांगली सासू.
दीदी नऊलाच घरी पोचली, नऊ वाजून पाच मिनिटांनी, त्याच्या आधीच पोचली.
जगण्याची जणू नवी उमेद मिळाली.
आणि आता आमचं पण जेवण झालेलं आहे. आता आम्ही झोपणार आहोत. बाबू वरती ये, ये बाबू इकडे ये बंडू, अ बंडू इथे ये, चल इथे ये.
जिजाऊबाईंच्या विधी आणि सावित्रीबाईंच्या महाराष्ट्रात शिवशाहूंसारखी आनंदित महिलांनी स्वाभिमानी महाराष्ट्र बनवूया, महाविकास आघाडी निवडूया.
येत नाही, ब्रुनो खाली बसलेला आहे. मित्रांनो
त्यांची मैत्री नसेल.
मित्रांनो मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.
आईचा विश्वास फक्त डेटॉल.
जागे तिकडे मुरमुळे तेव्हा बाहेर आहे. या.